नमस्कार, मी विजया. संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्यांसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता राजकीय वर्तुळातून एक महत्त्वाची बातमी. काहीच दिवसांवर येऊन ठेपलेल्या लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अनेक मोठे राजकीय बदल घडामोडी घडतायत. त्यातीलच एक महत्त्वाची बातमी आज दुपारपासून सगळीकडेच व्हायरल होत होती. ती म्हणजे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी विरोधी पक्षनेतेपदाचा राजीनामा दिलाय. मात्र विखे पाटील यांनी या बातमीचं खंडन केलं असून आपण विरोधी पक्षनेतेपदाचा राजीनामा दिला नाही असे विखेंकडून स्पष्ट करण्यात आलंय.
विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी आपल्या विरोधी पक्षनेतेपदाचा राजीनामा आज पक्षश्रेष्ठींकडे सुपूर्द केल्याचं वृत्त सर्व माध्यमांमध्ये दुपारपासूनच झपाट्यानं पसरलं. त्यामुळं चर्चेला एकच उधाण आलं होतं. खरं तर काहीच दिवसांपूर्वी विखे पाटील यांचे पुत्र सुजय विखे पाटील यांनी भाजपामध्ये जाहीर पक्षप्रवेश केला होता. तेव्हापासून राधाकृष्ण विखेंच्या पक्षनिष्ठतेबाबत आणि त्यांच्या पदाबाबत अनेक चर्चा रंगल्या होत्या. अखेर आज त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्याचं वृत्त आलं होतं. यंदाच्या निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी झाली आहे. त्यातील नगर लोकसभा मतदारसंघाची जागा राष्ट्रवादीनं काँग्रेसला सोडावी अशी मागणी राधाकृष्ण विखेंनी अनेकदा केली होती. मात्र शेवटपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जागेवर अडून राहिल्यानं अखेर सुजय विखे यांनी भाजपात प्रवेश केला. राष्ट्रवादी काँग्रेसनं नगरची जागा न सोडल्यामुळं राधाकृष्ण विखे पाटील हेही काहीसे नाराज झाले होते. मात्र आपण आपल्या विरोधी पक्षनेतेपदाचा राजीनामा देणार नाही असं त्यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं होतं. मात्र आज त्यांनी आपल्या विरोधी पक्षनेतेपदाचा राजीनामा हायकमांडकडे दिल्याच्या चर्चेनं चांगलाच गोंधळ उडाला होता. मात्र आपण राजीनामा दिला नसून ते वृत्त चुकीचं असल्याचं राधाकृष्ण विखे पाटलांनी स्पष्ट केलंय. त्यामुळं आता चर्चेला पूर्णविराम मिळालाय.
नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा संवाद लाईव्ह टीव्ही. धन्यवाद.
घराघरात आणि मनामनात पोहोचण्यासाठी संवाद वाहिनी आहे ना? होय, 5 लाख वाचकांपर्यंत पोहोचण्यासाठी संवाद वाहिनी आहे जाहिरातींसाठी सर्वोत्तम पर्याय. शिरूर तालुक्यातील 94 गावं, 65 वाड्या, 35 वस्त्या, पारनेर तालुक्यातील 17 गावं आणि श्रीगोंदा तालुक्यातील 10 गावं अशा एकूण 121 गावांमध्ये 5 लाख वाचक संख्या असलेलं एकमेव साप्ताहिक वृत्तपत्र. आपल्या जाहिरातींच्या 100% प्रतिसादासाठी आणि संवाद वाहिनीच्या गावनिहाय वितरणाच्या संपूर्ण आकडेवारीसाठी आजच संवाद वाहिनी कार्यालयाला भेट द्या. रेग्युलर अंक, जाहिरात आणि खास स्वतंत्र विशेषांकासाठी 9665992992 या क्रमांकावर आजच संपर्क करा.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.